राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चा रंगली आहे ती एका नव्या शक्यतेची. शिंदे आणि ठाकरे पुन्हा एकत्र येण्याची ही शक्यता आहे, चर्चा आहे. ही चर्चा सुरू झाली आहे ती prakash ambedkar यांनी वर्तवलेल्या एका भाकितामुळे. आंबेडकरांनी भाकीत वर्तवण्याची ही काही पहिली वेळ नाहीये, पण यावेळी त्यांच्या या भविष्यवाणीला नेमका काय आधार आहे, यामध्ये किती शक्यता आहे, बघूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे, एक महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री तर दुसरे माजी मुख्यमंत्री. दोघांमधलं टोकाचं वैर महाराष्ट्र आज अनुभवतोय. पण त्यातच चर्चा रंगतीये ते शिंदे ठाकरे एकत्र येण्याची. या चर्चेला आधार आहे तो prakash ambedkar यांच्या विधानाचा.
मी असणारा उबाठा सेनेला विचारतो, तुमचा इथला असणारा उमेदवार खरंच लढणारा आहे की नुरा कुस्तीचा आहे एवढं सांगा. चर्चा हीच आहे की ही नुरा कुस्ती आहे, एकनाथ शिंदेबरोबर असणारा समझोता करून झालेला आहे. उद्या हे दोघं एकत्र आले लोकसभेच्या ह्या निवडणुकीनंतर तर आश्चर्य मानू नका, अशी परिस्थिती आहे.
prakash ambedkar यांचं हे विधान अर्थातच दोन्हीकडच्या नेत्यांची गोची करणारे, संभ्रमात टाकणारे. या दोन्हीही गटांपेक्षा भाजपासाठी जास्त डोकेदुखीचं आहे. त्यामुळे या विधानावर तशाच प्रतिक्रिया देखील येताना दिसतायत.
prakash ambedkar नॉस्ट्राडॅमस आहे का? जरा विचारून घ्या त्यांना. त्याने आतापर्यंत गेलेल्या सगळ्या वाण्या काय खरं झालं काय झाले त्याचं स्वतःच बघायला सांगा पहिलं. सोबत राहिले असते ते 4-5 खासदार आले असते बरं का, शून्य असेल आता.
याची खंत आहे का ते सोबत नाही आले?
खंत नाही, त्यांना वाईट वाटलं की मूळ प्रवाहात यावं ही बाबासाहेबांची मूळ संकल्पना आहे. मूळ प्रवाहात सामील व्हा, इवन भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. त्या मूळ सभा डिक्टेटर व्हा असं नाहीये, सामील व्हा असं आहे.
आंबेडकर जे बोलतायत शिंदे साहेब आणि उद्धव साहेब एकत्र येतील, मला वाटतं ही गोष्ट अतिशय निराधार आहे. हे फक्त काहीतरी अफवा पेरायच्या, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं अशातला विषय आहे.
prakash ambedkar यांचं हे विधान गिरीश महाजन यांना निराधार वाटतंय. आता ते का, याचं कारण आपण शोधायला गेलो तर पूर्वीची आंबेडकरांची अशी बरीच भाकीतं आपल्याला सापडली आहेत.
ब्लॅकमेलिंगच्या राजकारणामध्ये मला असणारा महाराष्ट्र विकास आघाडी एकत्र राहील असं दिसत नाही. कुठल्या ना कुठल्या ह्याच्यावरनं भांडणं करणार, आम्ही ह्याला देऊ शकत नाही, त्याला देऊ शकत नाही, त्याला देऊ शकत नाही, असा जो असणारा खेळ खंडोबा चाललेला आहे तो खेळ खंडोबा याच दृष्टीने आहे की आमचं जमलं नाही म्हणून आम्ही वेगळं गेलो. पण खरा अर्थ असा आहे की त्यांना भारतीय जनता पक्षाला मदत करायची आहे आणि म्हणून त्यांचं जमलं नाही हा त्याच्यातला भाग आहे.
उद्याचं सरकार कोणाचं असेल हे सांगता येणार नाही, पण ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी राहणार नाहीत एवढी गवाही फक्त असताना मी त्या ठिकाणी आपल्याला असताना देऊ शकतो.
कांग्रेस का जो उम्मीदवार है अपने परिवार के साथ इलेक्शन के बाद बीजेपी में शामिल होगा. किसी एक शख्स ने उनका जो विवरण दिया हुआ एफिडेविट के माध्यम से कहना होता है कि आपकी प्रॉपर्टीज कहां कहां, एफिडेविट के माध्यम से यह कहना होता है कि आप पर कितने केसेस है या नहीं है. दोनों गलत बताए. देश की भी प्रॉपर्टी नहीं बताई और विदेश की भी प्रॉपर्टी नहीं.
या तीन भाकितांबद्दल बोलायचं तर मवियाबद्दल आंबेडकरांनी भाकीत वर्तवलं खरं, पण मविआ एकसंध निवडणुकीत महायुती विरोधात उतरली, त्यामुळे ते काही खरं ठरलं नाही. तर दुसरीकडे मोदी पंतप्रधान राहतात की नाही आणि प्रणिती शिंदे भाजपात जातात की नाही हे अजून ठरायचंय. पण या इतक्या भाकितांमुळे आंबेडकरांच्या भाकीत वर्तवण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यातच आणखी एक नवं भाकीत शिंदे ठाकरेंबद्दलचं.
राजकारणात कधी काय होईल हे नक्कीच सांगता येत नाही. मात्र प्रकाश आंबेडकरांचं आत्ताचे जे वक्तव्य आहे हे गोंधळ निर्माण करणार आहे, कारण कल्याणमध्ये दोन्ही शिवसेने एकमेकासमोर उभ्या ठाकलेल्या आहे. त्यामुळे ही जी कुस्ती आहे ती निवडा कुस्ती असं म्हणून ते आपला जो उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीचा, त्याच्याप्रती सहानुभूती निर्माण करून मते खेचण्यासाठी अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं असावं अशी शक्यता वाटते.
मागच्या काही वर्षात राज्यातल्या राजकारणात इतक्या उलथापालथी झाल्यात, इतक्या अभद्र अनैसर्गिक युत्या आघाड्या झाल्या, इतक्या कोलांट्या उड्या दिसल्या की कुठल्याही शक्यतेला ठामपणे नाही म्हणण्याची हिंमत कुणाची होणार नाही. त्यामुळे या शक्यतेवर देखील ठाम नकार देता यायचा नाही. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.